मित्रांनो, सर शेवटी एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे नेते आहेत म्हणून शिक्का मोर्ब मोर्तब झाला आहे. तुम्ही आता म्हणाल असं काय घडलं आहे? ज्यावेळी बाळासाहेबांच्या विरोधात त्यांनी जे काय भाषा केली, भाषणं वक्तव्य केलं, लिखाण केलं, त्याच्यानंतर त्यांच्या त्या कार्यालयाची जी अवस्था झाली होती ती तुमच्या आजही लक्षात असेल. तर समर्थन करण्याची घोषणा दिल्या गेल्या, त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल. मुळं शिवसेना जी बाळासाहेबांनी उभी केली होती ती मुळं शिवसेना आज एकनाथ शिंदेच्या सोबत आहे. मग ते सेक्युलर का झाले त्यांचं त्यांना माहिती. हिंदुत्वच हे राष्ट्रीयत्व हा बाळासाहेबांचा जयघोष होता, हा नारा होता, ही घोषणा होती जे बाळासाहेबांनी उभे केलेले शिवसेने. आता पाहूया पुढे वर्तमानात आपल्याला काय दिसते आहे, भूतकाळ भविष्यकाळात काय दिसते आपल्या लक्षात येईलच. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हा जो विचार मी मांडला आहे हा विचार तुम्हाला पटतोय का? वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सवाजी किर्लोस्कर. मित्रांनो, सर शेवटी एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे नेते आहेत म्हणून शिक्का मोर्ब मोर्तब झाला आहे. तुम्ही आता म्हणाल असं काय घडलं आहे की शि एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे नेते आहेत म्हणून मान्य झालं आणि शिक्का मोर्तब झालं. मित्रांनो, एक घटना जाते, नुकतीच घडलेली घटना, कृणाल या एका स्टँडिंग कॉमेडीनी ज्या प्रकारे एकनाथ शिंदे यांना ट्रोल केलं, त्यांच्या विरोधात त्यांनी जी काय भाषा वापरली, त्या एका चित्रपटातील गाण्याचं विडंबन करून एकनाथ शिंदेला त्यांनी घालून पाडून बोललं बोललेत असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याची प्रतिक्रिया उमटली, त्यांनी क्रिया केली, मग त्याची प्रतिक्रिया उमटली आणि ती प्रतिक्रिया शिवसेनेची होती. कारण शिवसेनेची प्रतिक्रिया कशी असायची? खळखट्याक. मित्रांनो लक्षात घ्या, शिवसेनेची मूळ प्रति प्रतिक्रिया म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना उभी केली आणि बाळासाहेब ठाकरेंच्या शब्दाला त्या शिवसैनिकांनी प्रत्येक वेळी मान दिला आणि बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधात जो कोण काय बोलेल तर त्याच्या बाबतीत एक गोष्ट घडायची, ती म्हणजे खळखट्याक.
मग कोणी असो तो, मग तो पत्रकार असो, एखादा नेता असो, कोणी असो, शिवसैनिक काय करायचे? खळखट्याक. आणि तीच नेमकी गोष्ट तुम्हाला बघायला मिळेल असेल. एकनाथ शिंदे यांच्या विरोधात ज्यावेळी ह्या कृणाल कामरा याने जे काय वक्तव्य केले, जे काय स्टँडिंग कॉमेडी केली, त्याच्यानंतर त्याच्या कार्यालयाची, त्याच्या त्या स्टुडिओची अवस्था शिवसैनिकांनी जी करून ठेवली आहे ती बघितल्यानंतर नक्की आपल्याला तसंच म्हणावं लागेल. कारण आपल्या नेत्याच्या विरोधात ऐकण्याची मनस्थिती, मानसिकता ही शिवसैनिकांमध्ये नाही आहे. पण ती बाळासाहेबांच्या नंतर कधी दिसून आली नाही, कारण शिवसैनिक त्यावेळी लुप्त पावले होते. शिवसेनेतली ती एक धगधगती आग होती, ती लुप्त पावली होती. ते सळसळ सळसळतं रक्त काय झालं होतं? थंड झालं होतं. पण ती आता पाहायला मिळाली. एकनाथ शिंदे यांच्या विरोधात त्यांच्याबद्दल जे अवाच्य भाषा वापरली गेली, वक्तव्य केलं गेलं, ज्या प्रकारे त्यांच्यावरती टिप्पणी केली गेली, त्याच्यानंतर जो काय उद्रेक झाला आणि त्या उद्रेकाचे परिणाम त्या स्टुडिओची तोडफोड करण्यामध्ये झालं. आता त्यांच्यावरती गुन्हे नोंदवले आहेत ज्या शिवसैनिकांनी हा प्रकार केला, शेवटी कायदा हातात घेतला त्यांनी, असो. पण महत्त्वाची गोष्ट काय आहे तर शिवसैनिकांनी आपलं अस्तित्व दाखवलं, आपला जो मूळ रंग आहे तो दाखवला, जो मूळ बाणा आहे तो दाखवला. कोणता? तर खळखट्याक. आणि तो कधी दाखवला जायचा तर बाळासाहेबांच्या विरोधात जर असं कोणी भाष्य केलं, असं काय वक्तव्य केलं की ते नेमकं दिसून यायचं. याचा अर्थ काय झाला मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जे भाष्य केलं, जे वक्तव्य केलं गेलं, जी काय टीका टिप्पणी केली, त्याच्यानंतर शिवसैनिकांचं रक्त उसळलं, शिवसैनिक लालबुंद झाले आणि शिवसैनिकांनी शेवटी खळखट्याक केलं. मित्रांनो, लक्षात आलं का काय घडलं ते? याचा अर्थ तुम्हाला कळला का? तर शिवसेनेने शिवसैनिकांनी एकनाथ शिंदे यांना स्वीकारलेलं आहे ते नेते म्हणून. ते आमच्या या संघटनेचे अध्यक्ष आहेत, ते ह्या संघटनेचे सर्वेसर्वा आहेत. आम्ही त्यांच्यावरती तेवढंच प्रेम करतो जेवढं आम्ही बाळासाहेबांवरती करत होतो, असं दाखवून देण्याचा प्रयत्न केला गेला. अशी ती गोष्ट घडली आणि आपसूक घडली. ते काय शिंदे यांनी सांगितलं नाही जा आणि त्यांची त्याचं हे तोडा म्हणून. हे आपसूक उठलेली प्रतिक्रिया आहे, क्रियेला प्रतिक्रिया.
मित्रांनो, यापूर्वी तुम्ही जर बघितलं असेल बाळासाहेबांची च्या त्या कार्यकालामध्ये तर तुम्हाला बऱ्याच वेळा त्या गोष्टी दिसून आल्या असतील. अगदी ते महानगरचे संपादक वागळे, निखिल वागळे, त्यांच्या त्या कार्यालयाची जी अवस्था केली होती शिवसैनिकांनी ती तुम्हाला आठवत असेल. ज्यावेळी बाळासाहेबांच्या विरोधात त्यांनी जे काय भाषा केली, भाषणं वक्तव्य केलं, लिखाण केलं, त्याच्यानंतर त्यांच्या त्या कार्यालयाची जी अवस्था झाली होती ती तुमच्या आजही लक्षात असेल. पण नंतर हेच निखिल वागळे उद्धव ठाकरेंची बाजू मांडायला लागले. उद्धव ठाकरे कसे काय योग्य आहेत, उद्धव ठाकरे कसे काय या शिवसेनेचे नेते आहेत आणि कसं काय उद्धव ठाकरेंना या एकनाथ शिंदेनी लुबाडलं किंवा त्यांची ती सेना, त्यांच्या संघटना ते घेऊन गेले, कशा काय प्रकारे ते त्या संघटनेचे वारस होते आणि तो वारसा हक्क एकनाथ शिंदेनी हिरावून नेला, असे आपल्या अकलेचे तारे तोडणारे हेच ते निखिल वागळे. आणि ह्या निखिल वागळ्यांची काय अवस्था झाली होती त्यावेळेला, त्यांच्या कार्यालयाची काय अवस्था झाली होती, त्यानंतर त्यांनी हीच भाषा वापरली होती की अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाते गुंडागर्दीच्या नावाने. आणि या गुंडागर्दीच्या नावाने जी भाषा वापरली होती, जे आरोप त्यांनी लावले होते ते बाळासाहेबांच्या नावावरती लावले होते. आणि आता तीच भाषा आता उद्धव ठाकरे करतायत. जी निखिल वागळे करत होते तीच भाषा आता कोण करतायत, उद्धव ठाकरे करतायत. ते काय म्हणतायत तर अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे आणि कोणी काही बोलू शकतो, कोणी काही बोलू शकतो, त्याला ते स्वातंत्र्य संविधानाने दिलं आहे, लोकतंत्राने दिलेलं आहे आणि लोकतंत्राची गळचेपी आहे, संविधानाची गळचेपी आहे, असं हे उद्धव ठाकरे म्हणतायत. आणि त्यावर ते काय म्हणतायत की यांना शिवसैनिक म्हणू नका, पत्रकारांना म्हणतायत, ते सांगतायत, संबोधन करतायत. ज्यांनी हे कार्यालय फोडलं त्या स्टँडी स्टँडअप कॉमेडीच्या कॉमेडियनचं, त्या शिवसैनिकांना शिवसैनिक म्हणू नका, असं कोण म्हणतात? उद्धव ठाकरे, खुद्द उद्धव ठाकरे. ते बरोबर आहे, कारण त्यांच्यासोबत आता शिवसेना नाही आहे, शिवसैनिक नाही आहेत, त्यांच्यासोबत आता उठाबशा करणारे आहे, उबाठावाले आहेत, कारण ते शिवसैनिक नाहीच आहेत. कारण त्यांनी आपली विचारधारा सोडली, त्यांनी आपलं जे मूळ स्वरूप होतं ते सोडलं.
आणि ते काय झाले, सेक्युलर झाले. आणि जी भाषा ते वागळे लावत होते, करत होते, वा वापरत होते, कोणाच्या विरोधात, तर बाळासाहेबांच्या विरोधात, हे निखिल वागळे, तीच भाषा आता उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेच्या विरोधात बोलायला लागले. मित्रांनो लक्षात घ्या काय घडलं ते. म्हणून त्या कृणाल कामराला त्या शिवसैनिकांनी काय केलं पाहिजे, त्याचं सत्कार केला पाहिजे. ह्या एकनाथ शिंदेंनी सुद्धा त्यांचा सत्कार केला पाहिजे. कारण पुन्हा एकदा परत एकदा मूळ शिवसेना कोणाकडे आहे, मूळ शिवसेना कोणाच्या नेतृत्वाखाली आहे, हे त्यांनी कळत नकळत दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं सव शिवसेनेचं स्वरूप त्यांनी समोर आणलेलं आहे. त्यामुळं शिवसेनेची त्यांनी अस्तित्व त्यांना दाखवून दिलेलं आहे. परत पत्रकारांना, महाराष्ट्रातील जनतेला ते अस्तित्व दाखवून दिलं आहे की मूळ शिवसेना कशी होती, खळखट्याक आपल्या नेत्याच्या विरोधात भाषा वक्तव्य खपून न घेणारी होती. आणि तेच त्यावेळेला प्रकार घडला. त्या कृणाल कामराच्या कार्यालयाची, त्याच्या त्या स्टुडिओची जी वाताहत लावली गेली, तोडफोड केली गेली आणि त्यावेळी एकनाथ शिंदेंच्या समर्थन करण्याची घोषणा दिल्या गेल्या, त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल. मूळ शिवसेना जी बाळासाहेबांनी उभी केली होती ती मूळ शिवसेना आज एकनाथ शिंदेंच्या सोबत आहे. कारण शिवसेना अखंड आहे, अभेद आहे. मुळात शिवसेनेमधून उद्धव ठाकरे यांची हकालपट्टी झालेली आहे. कारण मुळं शिवसेनेचं नाव ते अबाधित आहे, मुळं शिवसेनेचं ते निवडणूक चिन्ह अबाधित आहे, ते नावसुद्धा अबाधित आहे. मग शिवसेनेचे दोन भाग झालेत का? तर नाही मित्रांनो. ह्यापूर्वी याचा मी अनेक वेळा उल्लेख केला आहे. शिवसेना ही दुभांगली नाही आहे, ती दोफाड झालेली नाही आहे. शिवसेना ही अभेद आहे, एकसंध आहे. ती आता कोणाच्या अध्यक्षतेखाली आहे तर एकनाथ शिंदेंच्या. नेतृत्व कोणाचं स्वीकारलं आहे तर एकनाथ शिंदेंचं. आणि ती परत एकदा मूळ स्वरूपात आली आहे.
आणि तो मूळ स्वरूप आता त्यांनी दाखवून दिलं आहे खळखट्याकच्या माध्यमातून. मित्रांनो, लक्षात आलं का? मूळ शिवसेना कशी होती ते आता तुम्हाला त्याचं अस्तित्व या कृणाल कामरांच्या कार्यालयाच्या वर झालेली कारवाई, शिवसैनिकांनी केलेली कारवाई त्याच्यावरून दिसून येत आज आलंच असेल. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं का मला काय म्हणायचं आहे आणि मला काय सांगायचं आहे? शिवसैनिकांच्या लक्षात आलं आहे का? जर माझा हा व्हिडिओ शिवसैनिक पाहत असतील तर त्याने आपली उपस्थिती दर्ज करावी, अंकित करावी. जर मूळ शिवसैनिक जर हा माझा व्हिडिओ पाहत असेल तर त्याने आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दाखवावी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे जे काय मी विचार मांडले ते तुम्हाला पटतायत का? आणि ज्या प्रकारे त्या शिवसैनिकांनी आपलं मूळ अस्तित्व दाखवलं आहे, मूळ स्वरूप दाखवलं आहे, ती गोष्ट तुम्हाला पटली आहे का? ती तुम्हाला रुचली आहे का? ती तुम्ही स्वीकारली आहे का? मित्रांनो, काय असते, एखादा व्यक्ती ज्यावेळी आपलं मूळ स्वरूप बदलतो, आपले मूळ विचारधारा बदलतो, त्यानंतर त्याचं अस्तित्व लयास गेलेलं असते. तो आपल्या मूळ स्वरूपाशी, मूळ विचारधाराशी फारकत घेतो, त्यावेळी त्याच्या अस्तित्व नेस्तानाबूत झालेलं असते. आणि तीच अवस्था आज उद्धव ठाकरेंची आहे. ते आपल्या मूळ स्वरूपाशी काय झालं, त्यांनी फारकत घेतलेली आहे, मूळ विचारधारेशी फारकत घेतलेली आहे. आणि जे आज अवस्था त्यांची झाली आहे, ना घर का ना घाट का, त्याला कारणच ते आहे. कारण आपल्या वडिलांचे जी विचारधारा होती, वडिलांची जी वडिलांनी जी घडवलेली शिवसेना होती, त्या शिवसेनेची विचारधारा होती, ती शिवसैनिकांची विचारधारा होती, त्याला बगल दिलं ह्या उद्धव ठाकरे यांनी आणि ते सेक्युलर झाले. कोणासोबत जाऊन? काँग्रेससोबत जाऊन. सेक्युलर, धर्मनिरपेक्षता, कारण धर्म हा एकच आहे, तो म्हणजे सनातन धर्म हा एकच आहे, हिंदू. मग ते सेक्युलर का झाले त्यांचं त्यांना माहिती. हिंदुत्वच हे राष्ट्रीयत्व हा बाळासाहेबांचा जयघोष होता, हा नारा होता, ही घोषणा होती. आणि ही घोषणा, हा नारा, हा जयघोष उद्धव ठाकरे विसरले आणि बेगडी त्यांनी धर्मनिरपेक्षता स्वीकारली. बेगडी म्हणजे बेगड असे बघा, चकाकते चांदी म्हणून, पितळ सोनं म्हणून त्यांनी स्वीकारलं. ते पितळ होतं, ते बेगडं होतं, ती बेगडी होती. आणि बेगडी धर्मनिरपेक्ष त्यांनी स्वीकारली, त्यामुळे त्यांची ती अवस्था झाली. आणि आज ह्या वर्तमान परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांना ह्या शिवसैनिकांनी स्वीकारलेलं आहे. आमचे ते नेते आहेत आणि बाळासाहेबांनंतरचे ते वारस आहेत हे त्यांनी स्वीकारलेलं आहे, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. हे एका ह्या उदाहरणातून तुम्हाला दिसून येईल आणि यापुढे तुम्हाला अशी अनेक उदाहरणं समच्या लक्षात येतील, दिसून येतील. शिवसैनिक त्या मार्गावर आले आहेत, त्या स्वरूपात आले आहेत म्हणून दिसून येतील, जे बाळासाहेबांनी उभे केलेले शिवसैनिक. आता पाहूया पुढे वर्तमानात आपल्याला काय दिसते आहे, भूतकाळ भविष्यकाळात काय दिसते आपल्या लक्षात येईलच. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हा जो विचार मी मांडला आहे हा विचार तुम्हाला पटतोय का? वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.